महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या वतीने गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जे कठापूरच्या या उपसा सिंचन योजनेच्या प्रकल्पाचे उद्घाटक, आपल्या राज्याचे नेते, आपल्या सर्वांचे नेते, लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज, आपल्या विभागाचे खासदार माननीय रणजितसिंह निंबाळकर, विधानसभेतले माझे सहकारी माननीय राहुलजी कुल, कोरेगावचे आमदार महेशजी शिंदे, माजी आमदार सन्माननीय मदनराव भोसले, जलसंपदा खात्याचे अपर मुख्य सचिव माननीय दीपक कपूर, आपले जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व उपस्थित भारतीय जनता पक्षाचे आणि जयकुमार भाऊ प्रेम करणारे आलेले सर्व शेतकरी कार्यकर्ते आणि ज्यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, ज्यांच्यामुळे आज या जलाशयाचं आपण भूमिपूजन आपण या ठिकाणी करण्याचं पाहण्याचं भाग्य आपल्याला मिळालं, तर या मान खटावचा लढवाई आमदार, आपल्या सर्वांचा मित्र आणि नेता मान्य जयकुमारजी गोरे आणि उपस्थित सर्व आदरणीय वहिनी साहेब आणि उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र, मी फक्त शुभेच्छा देण्यासाठी उभा आहे. मी मला आठवतं 15 वर्षापूर्वी आलो, त्यावेळी जयकुमारच्या मनामधलं स्वप्न होतं, कृष्णा खोऱ्याचं पाणी येणार, माझ्या दुष्काळी भागाला मिळणार. मला सांगायला कुठलाही संकोच नाही की मला पुष्कळ वाटायचं जयभाऊ फक्त स्वप्न पाहत आहेत. हे सगळं अवघड काम होतं. ही योजना कृष्णा खोऱ्याची मागच्या 95 ते 99च्या युती सरकारच्या काळात सुरू झाली. आमच्या जाणता राजाला त्याचं काही माहिती नव्हती आणि नंतर मग या योजनेला टप्प्याटप्प्यानं मग अन्य बाकीचे खोरे निघाले, परंतु दुष्काळी भागाला पाणी कधी मिळणार? आणि आज जय कठापूरची योजना पूर्ण होताना सीतामाईच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या भूमीमध्ये हे पाणी आज आपल्याला दिसतंय. मला वाटतं आपण सगळे जे या ठिकाणी आलेलो आहोत, एक प्रकारची आपली तीर्थयात्रा आहे असं समजायला आपण हरकत नाही. आणि म्हणून त्या सीतामाईच्या चरणी कोटी कोटी वंदन. आणि या जलाशयाच्या पाण्याच्या निमित्तानं मला जयकुमार एकच मला आश्चर्य वाटतं. नाही म्हणतात प्रत्येक कार्यक्रमाला आलो ते म्हणतात साहेब या 27 गावाच्या पाण्याचं काम पूर्ण करा, आम्ही परत काही मागणार नाही. पुढच्या कार्यक्रमाला आलो, साहेब त्या 42 गावाचं पाणी पूर्ण झाल्याशिवाय उभं राहणार नाही. ते पूर्ण केलं साहेबांनी. आता सांगितलं परत कोणत्या 27 गावाला पाणी दिल्याशिवाय मी परत आमदारला उभं राहणार नाही. मला वाटतं देशाची गॅरंटी आदरणीय मोदी साहेबांनी घेतलेली आहे आणि जयकुमार साहेब गोरेंची गॅरंटी आदरणीय फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे. मित्र, आपण चिंता करण्याचं कारण नाही, कारण दुष्काळी भागासाठी अविरतपणे प्रयत्न करणारा, अविरतपणे आपल्या स्वराशी आपल्याशी काम करणारं आणि ज्या ज्या आम्ही इतक्या वर्ष विधानसभेत आहोत, जयाभाऊनी कधी स्वतःकरता काही मागितलं असं मला कधी आठवत नाही. राहुल कुल आहेत, मी आहे, फक्त आणि फक्त माझ्या दुष्काळी भागासाठी पाणी द्या, त्यासाठी अधिकाऱ्यांच्या पाठीमागं लागून आपल्या योजना पूर्ण करून घ्या, आदरणीय फडणवीस साहेबांच्या पाठीमागे लागून त्या योजनेला मान्यता घ्या, असा एक समर्पित भावनेनं काम करणारा नेता मिळाल्याचं भाग्य माण खटावच्या जनतेला आहे. मी पुन्हा एकदा जयाभाऊचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर ज्यांनी जयाभावांची दिलेला शब्द पूर्तता केली, या दुष्काळी भागाच्या जनतेच्या मनामध्ये परिवर्तन केलं, दुष्काळी भागाच्या जनतेमध्ये दिवाळी साजरी केली, ते सन्माननीय फडणवीस साहेबांना सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.